समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं त्याच्या मुंबईतील एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली आहे. त्यांच्यावर विडंबनात्मक गाणं तयार करून सादर केलं गेलं. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून शिवसेनेचे समर्थक प्रचंड आक्रमक झालेत. यावर आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
कुणाल कामरांनी ज्या प्रकारे कविता केली, त्यानंतर मोठा वाद झाला,
त्यांचं
तोडफोड झाली, त्यानंतर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. कसं बघायचं?
नाही, एक प्रश्न असा आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं एकनाथ शिंदेबद्दल की त्यांच्याच काल कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं की गद्दार आणि चोर म्हणजे एकनाथ शिंदेच. कारण काल तसं पाहिलं तर कुणाल कामरांनी नाव कोणाचंही घेतलं नव्हतं, मिरची लागायचं काही कारण नव्हतं. पण हे जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या टोळीने ठरवलं की अरे आपला बॉस गद्दार आहे. दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेचेच एक खासदार त्यांना साप म्हणून सांगतात, सापासारखं फणा काढतील, तुलना सापाबरोबर केली. एवढी नाचक्की मला वाटतं कधी झाली नव्हती याच्या आधी, ती झालेली आहे. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की आज परत एकदा मी प्रश्न विचारेन की ज्या महाराष्ट्रात नागपूरसारखी दंगल घडवण्याचा प्रयत्न झाला, ज्या मुंबईमध्ये आपण पाहतोय काल एका शो जिथे चालतात, वेगळे वेगळे कॉमेडी शो चालतात, गाण्याचे कार्यक्रम चालतात, तिथे तोडफोड झाली, या महाराष्ट्रात पर्यटक आणि गुंतवणूकदार येतील का हा विचार आपण करणं गरजेचं आहे. जे मी गेले पूर्ण आठवडा बोलत आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांची डीप स्टेट कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांना अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करते. मग हाऊसमध्ये पण त्यांच्यानंतर बोलून पेटवा पेटवीचा विषय असेल किंवा दंगल घडवण्याचा विषय असेल किंवा कुठचे तरी असे भलते सलते विषय. आता आपण पहा ना, गेल्या 2 महिन्यातच मोदी साहेबांनी कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल चर्चा केली होती. अशी काल स्टेज वगैरे तोडल्यानंतर कॉन्सर्ट इकॉनॉमी आपल्या देशात येणार आहे का? मागच्याच आठवड्यात प्रधानमंत्री मोदी साहेबांनी एका 3 तासाच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की लोकशाहीत टीका टिप्पणी ही गरजेची असते, क्रिटिसिझम is essential. हे त्या विचारांना धरून चालणारे एकनाथ शिंदे आहेत का? आपल्याला आठवत असेल भुजबळ साहेबांवर कारवाई पवार साहेबांनी केली होती जेव्हा अशीच तोडफोड खूप आधी झाली होती. अशी कारवाई मुख्यमंत्री करणार का? कारण मुख्यमंत्री कदाचित प्रयत्न करत असतील की गुंतवणूक महाराष्ट्रात यावी, मुंबईत यावी. मुख्यमंत्री प्रयत्न करत असतील की साधारणपणे पर्यटक, आणि हा कदाचित एक प्रयत्न असेल एकनाथ शिंदेचा की फडणवीस साहेब किती अकार्यक्षम आहेत हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला पटवून देण्यासाठी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.